अहो सरपंच, इथले भामटे. अहो इथे आहे ना कोंबडी चोरीत आहे नुसतं, तुमचं बोकड बी यांनीच चोरलं असेल.
अहो तात्या बोकड काय माझ्या कुत्रे खाल्लं या बामठ्यांनी.
अहो यांचा सत्कार नाही, यांचा दांडकेन सत्कार करायला पाहिजे तेव्हा जमणार आहे.
तात्या बस.
काय टाकले आपण सरपंच?
बस खाली. लय पुढचं रान आणायला लागला का दाब.
सरपंच, हे सगळे भामटे आहेत. अहो या कुत्र्याने आहे ना या कोंबडी माझी चोरून आणली.
अहो तात्या तुमची कोंबडी चोरून आणली म्हणजे तुमची फक्त कोंबडी चोरली, या नालायकांनी मा कुत्र खाल्लं.
हा. अरे लय भामटे दिसतेत ना.
हा ही काही साधी गँग आहे काय?
हे सोपे नाही ते हे.
अरे पोरा काय लावलंय पळ पळ हाणान हो काय तिकडे आईला काय लावलंय नाही. उठ उठ हो आतमध्ये हो तिकडं. हे बामठ्यांनी रात्री ताण खाल्लाय मरणाचा आणि इथं काय लावलं हाणान पळ पळ.
अरे तुला ग्रामपंचायत पुरली नाही काय? आपल्या घरी घेऊन आला या बेवड्याला.
ए तात्या आई बरोबर. अरे आई बरोबर आहे, तू म्हणते ना ही बिवडीच आहेत, पण या आपली काय करते यांना कुठं ग्रामपंचायत मध्ये नेते म्हणून घरी गाडले यांना इथं.
होय सरपंच, आम्हाला इथं सत्काराला बोलावलंय का आमचा पान उतारा करायला बोलावलंय? ये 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 पुढे ये. हा ये बस.
तुम्ही एकतीस डिसेंबर लय मोठी कारकीर्द केली ना, ह्याच काय
हा बस. नाही नाही ये ये बस.
वा सत्कार आहे.
हा याचा आधी सत्कार घ्या बा.
काय दात काढीतून काय चव आली तुला देऊ का ना मागं ठेवून एक आणि कसला सत्कार तुझा?
सरपंच,
होय
आणि मग तुम्ही काय बोलावलंय आम्हाला?
हा?
सत्कारालाच बोलावले ना.
अरे लय मोठी कारकीर्द केली ना रात्री तुम्ही, तुमचा सत्कारच केला पाहिजे ना. तेव्हा त्यांनी काय खाल्लं? अन्न खात असं वागा जरा.
अरे भामट्याने माझी कोंबडी चोरली आणि काय यांचा सत्कार करता?
हा?
अन कोण म्हणलं रे मला सत्कार आहे आपला?
हा, यांचा चांगला ठोका टाकून यांचा सत्कार करायला पाहिजे.
तात्या बरोबर म्हणतात, यांना आहे ना हाताने हाणलंच नाही पाहिजे.
हा, नाही नाही, दांडकेने आणल्याशिवाय यांना सोडायचं नाही सरपंच.
काय रे तुझं काय म्हणणं आहे? काय लावलाय तू?
मा घरा सत्कार,
हा, अहो सरपंच, या भामट्यांचा सत्कार करायला पाहिजे, त्यांना दांडकेने आणलं पाहिजे. कोंबडी चोर आहेत कुत्री.
तात्या तुम्ही म्हणताय ती बरोबरच आहे.
हा
मा घरा सत्कार.
नाही, मी तुला इथं बळ झालाय, माझा आधी सत्कार आहे.
काय
अय माझं आधी मी तुम्हाला सांगितलं सत्कार येतो म्हणून.
नाही नाही ये ये पुढे ये, बस इथं आमचं.
तुम्ही दोघं माग सरा बरं. यांनी आधी मला सांगितलं होतं, म्हणजे ते आमच्या दोघांना आधी सत्कार होणार.
पण आधी माझं आहे, मी सांगितलं तुम्हाला.
या पुढं. ओ सरपंच, आणा नारळ, टोपी, पंचा.
या बाबा तुम्ही पण या. अय सोन्या आण रे टोपी टावेल पंचा सगळं घेऊन ये.
अजून काय रे? नाही नाही घ्या घ्या. नाही नाही यांचाच घ्या, यांचाच घ्या.
या पुढे.
आयला हे केवढं आहे लागा हे? होय, याला जागा द्याला का थोडी?
मग आमच्या दोघांचा आधी फोन झालाय सरपंच,
आधी
मी पुढं बस,
सत्कार आमचा झाला पाहिजे आधी.
सरपंच फोन मला आलाय.
मी पुढं बसलोय मा मग त्या
आणि आज कुठं गेली रे बामटी ती?
थांब मोठ्या सुरुवात करते.
सगळ्यांचा सत्कार करून टाकू ना. कुठं आहे दुसरी अजून?
सरपंच फोन कुणा लावला तुम्ही? गोट्या लावला होता ना?
मला सगळ्याला लावला होता.
गोट्याने मला लावला. हा मग आम्ही दोघांना आमच्या दोघांचा
आणि तो सच्चा कुठं? सच्चा सच्चा कुठे?
तुम्ही बात
ते नाही.
झोपलंय ती अजून.
अरे लग्न नाही काय नाही का झोपलंय तुम्ही काय का नाटक करता? सत्कार कसला सत्कार करायचा रे तुमचा?
तुम्ही तर
वाहन टाकू काय टाळक्यात एक एक तुमच्या.
केस जायची.
हा?
सरपंच, नवीन वर्ष आहे म्हणलं सत्कार करताना
नवीन वर्षामुळेच बोलावलंय तुम्हाला.
कसं असतं सरपंच, नवीन वर्षाला पहिल्यांदा सत्कार केला म्हणजे इथून पुढे कसं वर्षाची सुरुवात चांगली.
अपमान केला.
ए चिचुंद्री आणि तोंडाच्या, तुम्हाला शिकवायला निघाला का आता? भाजगात तिकडे झापड लावू का तुला एक?
अहो सरपंच, इथले भामटे. अहो इथे आहे ना कोंबडी चोरीत आहे नुसतं, तुमचं बोकड बी यांनीच चोरलं असेल.
अहो ताट ते बोकड काय माझ्या कुत्रे खाल्लंय या बामठ्यांनी.
अहो यांचा सत्कार नाही, यांचा दांडकेन सत्कार करायला पाहिजे तेव्हा जमणार आहे. सरपंच, ते सगळं राहू द्या, पण माझ्या कोंबडीची भरपाई तुम्ही करा.
काय लावली कोंबडी कोंबडी काय पोत पोत मागे धरून लावले? देतो ना मी कोंबडी भरून, काय सारखं टोर टोर लावली ती.
ओ डापणे, आपले सरपंच चहाच बघा की आपलं.
ए तुला काय लाज बीज आहे का नाही रे? मरणाचा रात्री बिया वाढला का दारू पियाला तुम्ही आणि चहा मागतो काय तुम्हाला? हो मागे. अरे तुम्ही लाका गावाचं नाक नाही ठेवलं का? काय वागताय आणि काय पिताय तुम्ही? हो खित बघ काय असलं पिरतं लाका काल. हा?
अहो डापणे सरपंच, किती तुमचीच कार्यकर्ते आम्ही पण तुमच्या गावात.
ए बस तू बस बस शांत. तू किती शान आहे मला माहिती.